सगळ्यांनी आपली आपली टू व्हीलर बाईक काढायची आणि tripला निघायचं असा प्लॅन. सलग दोन दिवस पाऊस पडल्यानंतर तिसऱ्या दिवशी आमची टू व्हीलरवर जायची हिंमत आम्ही जरा कमी केली आणि एकाच गाडीमध्ये मस्ती मजा करत निघालो. अगदी नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे सात वाजता निघायचं ठरवून सुद्धा आम्ही नऊ वाजता निघालो. नंतर जी मजा मस्ती आणि दंगा सुरू होता, गाडीत सुद्धा कोणी शांत बसेना. बघा, पोहोचल्या पोहोचल्या लगेच मुलांना जे मिळालं ते खेळायला सुरुवात केली. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आत गेलो, नाश्ता केला आणि जे पाण्यात डुंबलेत सगळे. दोन ते तीन तास कमीत कमी पाण्याच्या सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आम्ही केल्या आणि खूप मजा केली, खूप मस्ती केली आणि असे स्लो मोज पण काढलेत बघा. आहे ना एकदम सिनेमॅटिक फिल्मी. इथे dance करायला तर ना कोणत्या गाण्याची गरज होती ना काही म्युझिक लागत होतं. आपलाच ताल, आपलाच ठेका, आपलाच dance. इथे आम्ही कोणत्या गाण्यावर dance करतोय ओळखा बरं, कमेंटमध्ये सांगा बरं का. एवढं खेळल्यानंतर, एवढं नाचल्यानंतर सगळे दमले भागले, छान फ्रेश झालो आणि भुकेलेले सगळे लंच हॉलकडे पळाले. आमरस आणि जेवणावरती मस्त ताव मारला आणि झोक्यावर रिलॅक्स व्हायला आलेत बघा. जेवण करून मिळवलेली एनर्जी कुठे घालवायची. मग आम्ही सगळेजण ॲडव्हेंचर पार्कमध्ये गेलो. तिथे काही जण झोक्यावर मस्त झुलत बघत होते आणि काही जण हे बघा ॲडव्हेंचर करत होते. आता आपल्या आया झाशीची राणी बनून ॲडव्हेंचर करतायत, मुलं काय मागे राहणार आहेत, त्यांनी सुद्धा आपले आपले ॲडव्हेंचर पूर्ण केले. पुन्हा सगळे दमले म्हणून थोडासा आराम. हा आराम नाही आहे, हे फोटो काढण्यासाठी पोजेस काय द्यायचा त्याची प्रिपरेशन आहे. हे बघा किती सुंदर सुंदर मस्त मस्त फोटो काढलेत ना. इथून आम्ही अजून एका ॲडव्हेंचर गेमसाठी गेलो, झिपलाईन. तिथं आमच्याकडून फॉर्म भरून घेतला, आम्हाला हेल्मेट आणि ते सगळे सेफ्टी बेल्ट्स वगैरे बांधले आणि तीन चार मजले चढून गेलो. आणि तिथून हे बघा इतकं सुंदर दृश्य दिसत होतं. हे अजून सुंदर होणार पाऊस पडल्यानंतर. इतकी सगळीकडे हिरवीगार झाडी. आता इथून आम्हाला बेल्ट बांधला मस्त आणि इथून झिप लाईन करून आपण एक ते दीड किलोमीटरवरून त्या तारेवरून जाणार. चला मी तुम्हाला घेऊन चलते.
ही झाली आपली सेफ लँडिंग. अशा पद्धतीनं अख्खा दिवस खूप छान घालवून, खूप मजा मस्ती करून, खूप सारी एनर्जी घेऊन, तिथल्या निसर्गाचा आस्वाद घेऊन आम्ही पुन्हा घराकडे वाटचाल चालू केली. तुम्हाला पण one day trip plan करायची असेल तर इथे या. राहायची पण खूप उत्तम सोय आहे. Prathamesh farms and agro resort, Khed Shivapur, Pune Satara road. हा अजिबात प्रमोशनल व्हिडिओ नाही. आमची मजा मस्ती बघून तुम्हालाही मजा आली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया. बाय.